नमस्कार मंडळी, राम राम. पाडेमामांनी मला आजपर्यंत खूप मदत केली आहे आणि त्यांनी दिलेला एक हकीक मी आता घातला आहे. त्यांनी मला बऱ्याच वस्तू दिल्या ज्याच्यात माझे काही प्रॉब्लेम होते ते सॉल्व झाले आणि खूप काही फरक पडलेला आहे. तर मला हा व्हिडिओ त्यांच्यासाठी काढावा वाटला, कारण जसा मला फायदा झाला आहे पाडेमामांच्या सल्ल्यामुळे आणि त्यांच्या ज्या मदतीमुळे जो काही मला फायदा झाला तो इतरांनाही व्हावा अशी माझी मनोमन इच्छा आहे. समाजामध्ये सगळ्यांना पाडेमामांसारख्या देव माणसांचा लाभ व्हावा, त्यांच्याकडनं सत्कार्य घडून आप आपल्यासारख्या माणसांना त्यांचा त्यांच्या ज्ञानाचा आणि त्यांच्या पुरेपूर ज्ञानाचा आणि शिवाय त्यांच्या एक्सपिरियन्सचा वापर आपल्याला चांगल्या चांगल्या गोष्टींसाठी व्हावा हीच इच्छा होती, म्हणून हा व्हिडिओ मी काढलेला आहे. धन्यवाद. राम राम.